नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन December दोन हजार चोवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास तीन लाईनींची आवक आहे. जवळपास दीड एकशे गाड्यांची आवक आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, जाऊन बघू मंडीमध्ये सरासरी आजचे शंभर किलोसाठी एक क्विंटलसाठीचा बाजारभाव काय निघाला ते आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार लाल कांदा, उन्हाळ कांदा सगळ्यांचे भाव, बाजारभाव, गोल्टीचे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, लाल कांदा आहे मित्रांनो, पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला काका? छत्तीसशे. कुठला कांदा आहे? खरडा. ठीक आहे, छत्तीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? साडे एकोणतीस. कुठला कांदा आहे? वावी ठुशीचा. ठीक, साडे एकोणतीसशे रुपये जाईल. लाल कांदाचे मित्रांनो सुपर क्वालिटी. काय भाव गेला काका? काय गेला? पस्तीसशे सोळा. कुठला आहे कांदा? भूत्यानाचा कांदा आहे मित्रांनो, पस्तीसशे सोळा रुपये. काय भाव गेली गुलटी? बत्तीसशे. कुठली गुलटी? हा, इथलीच आहे का? सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कांदा आहे. काय भाव गेला काका? पस्तीसशे बासष्ट रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, मोठ्या साईज मध्ये. कुठला कांदा आहे काका? जोपूळ, चांदवड. गेले बोला आज काय गेले? किती मागचे काय भाव जायला होते?
पस्तीसशे गेले होते.
ठीक आहे, आज तीनशे रुपयाने कमी गेले भाव.
कमी झालं.
काय काय कारण नेमकं? आवक आहे का?
काय माहिती आता, आवक आवक तर आवक दोनच लाईनी.
बरोबर, दोन लाईन आवक का, काल वाढली होती ना वाटतं?
नाही, आवक आल्या नव्हती एवढी.
सकाळी होती दहा लाईनीच्या आसपास आवक.
आता कुठे आवकच नाही ना.
बरोबर आहे. काय कारण आता आपल्याला नाही सांगता येणार काय.
काय माहिती.
कुठला माल आहे आपला?
बदलल्यामुळे झालं काय माहिती.
काय माहिती आता. सरकार झालं का पण अजून?
सरकारमुळे नाही होणार ना.
सरकार झालं का चेंज?
सरकार होईल नाही ना.
तेच तर. चालेल.
सरकार बदलल्यामुळे होणार नाही भाजप.
काय भाव गेला काका?
त्याला बत्तीस बावन्न.
बत्तीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा आहे? चिंचोला. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका?
अडवतीस.
अडतीसशे रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे काका?
हा, देणीवाडीच आहे.
देनेवाडी, चांदवड. ठीक, चालेल. उळं कोणतं होतं? घरगुती.
घरचं बिया नाही, घरचं बिया नाही चालतं.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव गेला दादा? किती? तीन हजार रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला काका?
तीन हजार.
तीन हजार रुपये. कुठला आहे कांदा?
गुंडाण्याचा.
कुंडाने. ठीक आहे, चालेल. व्हरायटी उळं कोणतं होतं याचं? उळं सांगता येईल?
बोल.
हां,
लालचा.
चायनाच का?
चायना.
ठीक आहे, धन्यवाद. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये पण हा आपण. काय भाव गेला काका?
बत्तीसशे तेरा.
बत्तीसशे तेरा रुपये जायले. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. कुठला आहे कांदा?
गुराळे.
गुराळा. ठीक. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये, डबल पत्ती. कुठे शेतकरी? बेचाळीसशे पंचवीस रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळ. ठीक. गोळा कोणता होता याचं बियाणं सांगता येईल का? घरगुतीच आहे का? डबल पत्ती. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता तुम्ही. काय बघायला दादा? काय गेला? पस्तीसशे. कुठला कांदा आहे? चिंचोले. ठीक. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. काय भाव गेली गोल्टी? अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी रुपये जाईल मित्रांनो गोल्टी, अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी. गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा. गोल्टीपेक्षा थोडा मोठा माल आहे. कुठे शेतकरी? काय भाव गेले काका?
चौतीसशे रुपये.
चौतीसशे. ठीक. कुठला आहे कांदा? चिंचखेड. ठीक आहे, चालेल. काय भाव गेली दादा गोल्टी?
चोवीसशे.
चोवीसशे एक्कावन्न. कुठली गोल्टी?
पिंपळगाव.
पिंपळगाव. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक सारखा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जबरदस्त आहे. डबल पत्तीमध्ये चोपडा आहे. काय भाव गेली?
चौवेचाळीस साठ.
चौवेचाळीस साठ. आणि आता
आता व्हायचे व्हायचं.
अजून व्हायचं आहे का? ठीक. काय भाव गेला काका?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
चिंचोला.
चिंचोले. ठीक. ओळख कोणता होता सांगता येईल घ्यायचं?
मुळं ते पुन्हा पुढे चिंचोले.
पुन्हा फुरसुंगी रेडमध्ये ना? ठीक आहे, चालेल चालेल. काल पाच हजार झालं होता. ठीक. आज पाचशेने कमी गेला मग. सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कलर मध्ये. काय बघायला काका? एकोणचाळीसशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे आपला? चांदवड. ठीक. क्वालिटी आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय बघायला दादा?
हा, चौतीसशे.
चौतीसशे रुपये जायले मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघ. कुठला कांदा आहे?
चिंचोले.
चिंचोले. ठीक. कुठला कांदा आहे आपला?
हा, नारायणगाव.
नारायणगाव. कुठं? चांदवड.
जाधव.
काय भाव याला?
काय एकतीसशे छप्पन.
एकतीसशे छप्पन रुपये. ठीक आहे. ओळख कोणतं होतं काका याचं?
हो, हेच होतं ना आपल्याकडे.
घरगुती का? पंचगंगा घरगुती तयार करेल. ठीक आहे, चालेल. कसं काय ॲव्हरेज कसं काय तिकडे या वर्षी?
काय कमीच आवरेल हो, चार बिघ्यात इरळेल कांदे एवढे.
या वर्षी हा ना. तरी किती साधारणतः किती भरतील? वीस वीस पंचवीस क्विंटल चार बिघे.
हा, पंचवीस क्विंटल निघाल, ते विरळून काढलं ना चार बिघ्यात.
हा ना. ॲव्हरेज पावसामुळे बऱ्याच प्रमाणात नुकसान जास्त आहे.
ते कमीच आहे पावसामुळं, पाऊस नुकसान जास्त.
ठीक आहे, चालेल चला.
आजचे आजच्या भावात तुम्हाला सांगतो पाच सहा हजार रुपये भाव पाहिजे.
बरोबर आहे. माल कमी आहे ना?
माल कमी.
बरोबर. ठीक आहे, चालेल चला. लाल काय आपले उन्हाळ करताय का तिकडं?
हा, उन्हाळा करतो ना.
कसं काय तिकडं रोपांची परिस्थिती कसं काय?
रुपयाची परिस्थिती लय बेकार आहे.
रोप डॅमेज होऊ राहिलं.
ती अजून महिन्यानं पण हा बेकारीच आहे, लय औषध फवारे मारायला लागले.
बरोबर. वातावरण साथ नाही देऊ राहिलं.
वातावरण
चालेल चला, धन्यवाद. आपल्या का दादा काय भाव गेला? पस्तीसशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा आहे? लासलगाव. लासलगाव मार्केटला नाही का?
आणि इकडं काय गेला? पस्तीसशे. दोनशेचा फायदा झाला. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका? अठ्ठावीसशे रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. सुपर कांदा आहे मित्रांनो, लाल कांदा. काय बघायला दादा?
हा, तेहतीसशे अक्कावन्न.
तेहतीसशे एक्कावन्न रुपये जायले मित्रांनो. कांद्याची साईज आणि कल क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा?
थोडं बोज.
खडक ओझर. ठीक आहे, धन्यवाद. काय गेले काका हे? काय भाव गेले? साडे साडे अठ्ठावीस रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी भुई. ठीक आहे. कांद्याची साईज बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी लाल कलर मध्ये. काय बघायला काका?
चार हजार.
चार हजार रुपये. कुठला कांदा आहे?
नारंगाव.
नारायणगाव चांदवड का?
हा, चांदवड.
ठीक आहे, चालेल. उळं कोणतं होतं याचं? उळं उळं सांगता येईल का? गावठी घरगुती. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, लाल कलर मध्ये, सुपर लाल कलर आहे. काय बघेल कांदा? सदोतीसशे. कुठला आहे कांदा? आज सर खेड्याचा कांदा आहे मित्रांनो, सदोतीसशे रुपये रेट. काय गेले काका हे? अठ्ठावीसशे. कुठला कांदा आहे? ओझरचा. ठीक आहे, चालेल. काय भाव गेले? काय गेले?
तेहतीसशे एक्क्याऐंशी.
तेहतीस एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
रेडगाव.
रेडगाव. ठीक आहे, धन्यवाद. लाल कांद्याची खाद आहे मित्रांनो, खाद बघू शकता. काय भाव गेली काका खाद? काय गेली खाद? चारशे रुपये. कुठली खाद? कुठला आहे कांदा? वडाळी भोई. ठीक. लाल कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेला दादा कांदा? काय भाव गेला?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये जाईल मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला काका? गाव काका काय गेला? अठ्ठावीसशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव चांदवड. क्वालिटी आहे मित्रांनो, क्वालिटा क्वालिटीचा माल आहे, चोपडा आहे. काय भाव गेला? काय गेला हा? बत्तीसशे अकरा रुपये जाईल मित्रांनो. सुपर क्वालिटा क्वालिटीचा माल आहे. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक. काय भाव गेली खाद? दोनशे रुपये. नऊशे रुपये जाईल. कुठली खाद? भुत्याने. का- कांदे आवरले का चालू आहे अजून? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेले काका हे? किती? चौतीसशे. छत्तीसशे. कुठला कांदा आहे? ते एकतीस. ठीक. कुठला कांदा आहे? रेडगाव. इकडं पिकअपची लाईन आहे मित्रांनो. पिकअपच्या लाईन मध्ये बघू सरासरी काय निघाले. तिकडे कांद्याचे ट्रॅक्टरचे कांदे जवळपास संपले. बघू आता पिकअप मध्ये काय सरासरी काढले. कुठला माल दादा?
कान मंडळी.
काय भाव गेला?
एकतीसशे.
एकतीसशे. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा. ठीक. काय भाव गेला दादा?
बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे. कुठला कांदा आहे?
शिरसाना.
शिरसाण्याचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
नाही सांगतो.
ठीक. China red. काय भाव गेली उलटी दादा?
बावीसशे रुपये. कुठली गोल्टी? चांदवड. सुपर क्वालिटी लाल मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? काय बघायला? पस्तीस छप्पन. ठीक आहे, पस्तीसशे छप्पन रुपये जायले. हा, काय गेले काके? बत्तीसशे रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये. कुठला माल आहे काका? भाडगाव. ठीक. सुपर रेड कलर मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा?
कांदा मालक
कोण काय भाव गेले?
बत्तीसशे पाच.
बत्तीसशे पाच रुपये. कुठला कांदा? तिगवर. काय गेले दादा?
बत्तीसशे पाच.
बत्तीसशे पाचच. कुठला कांदा आहे? उर्दूळ. ठीक आहे, धन्यवाद.
निमगाव.
निमगाव सिन्नर.
नाही हो, ये निमगाव.
निमगाव. काय भाव दिला गेला?
बत्तीसशे.
बत्तीसशे रुपये गेला. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला दादा हे? काय गेलं?
तीन हजार एक्क्याण्णव.
तीन हजार एक्क्याण्णव रुपये. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव चांदवड ना?
गेले बाजार आज.
ठीक आहे. आज डाऊन आहे थोडे तरी.
कमी होऊन गेले बाजार आज.
साधारणतः किती डाऊन आहे आज सरासरी?
सरासरी तरी आज अं, पाच सहाशे ना गाव सात आठशे सात आठशे रुपये. काल सकाळी काल एकोणचाळीसशे जाईल ते, आज एकतीसशे गेले माल.
हा, तोच कांदा.
मीडियम कांदा होता. तोच कांदा आज अं, एकतीसशे गेला.
ठीक आहे, चालेल. का कशामुळं काय थोडं आवकेत थोडा बदल?
आता हे वातावरणानुसार मला तरी वाटतं. आवक जर काही नाही अजून.
आवक मापातच आहे बऱ्यापैकी.
मापात आहे अजून.
ठीक आहे, चालेल, चला. गोल्टी काय बघेल दादा?
सांगा ना गोल्टी.
आठशे रुपये गेले, आठशे.
आठशे रुपये.
हा, आठशे रुपये.
ठीक आहे. कुठली गोल्टी दादा?
नारायणगाव.
नारायणगाव चांदवड ना?
हा.
ठीक आहे, चालेल, चला, ओके. काय बघेल दादा गोल्टी? बावीसशे रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, बावीसशे रुपये जाईल. कुठली गोल्टी दादा? हा, सांगवी सिन्नर का? चांदवड तालुका सांगवी. ठीक. काय बघेल दादा दा कांदे?
चौतीसशे पन्नास.
चौतीसशे पन्नास रुपये. ठीक. कमी भावात येऊ शंभर टक्के.
कमी भावात या.
कमी भावात राहू ना, शंभर टक्के येऊ, शंभर टक्के राहू भाऊ, शंभर टक्के. आपला farmasset चॅनल आहे. ठीक. काय भाव गेले दादा बोला? एकोणचाळीसशे रुपये गेले. ठीक आहे. कुठला कांदा आहे दादा? जोपूळचा. व उळं कोणतं होतं उळं?
गजाननचं.
गजानन. ठीक. काय गेलं दादा हे?
सदतीसशे वीस.
सदोतीसशे वीस रुपये जाईल मित्रांनो. सव्वीस. कुठला कांदा आहे? जोपूळ चांदवड. ठीक, धन्यवाद. चोपडा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये रेड कलर मध्ये चोपडा कांदा. काय बघेल दादा हे?
किती गेले आपण?
सदोतीसशे
अडतीसशे पंचावन्न गेले.
अडतीस पंचावन्न रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता.
ना हेच कांदे चार हजार चौवेचाळीस एक पावती पावती.
चौवेचाळीसशे रुपये. चौवेचाळीस चौवेचाळीसशे साठ रुपये.
चौवेचाळीस साठ जाईल.
आणि आता काय गेले? अडतीसशे अडतीसशे पंचावन्न रुपये गेले.
आता हे कमी होते ना.
ठीक आहे, चालेल. कुठला कांदा आपला?
हा, सोनी सांग.
ओके, धन्यवाद. काय भाव गेले काका हे? पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एक रुपये. कुठला कांदा आहे?
कमी गेले हो.
कमी गेले. ठीक आहे. सकाळी होता कांदा? काय काय भाव गेले सकाळी?
सकाळी नव्हती ना.
कधी होते मग? काल. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले काका? तीन हजार पंच्याऐंशी. कुठला कांदा आहे? कोकण खेड. ठीक आहे, चालेल. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेले आता गोल्टी?
बावीसशे एक.
बावीसशे एक रुपये. कुठली गोल्टी?
कनकापूर.
कनकापूरची. आपला कांदा आहे का दादा? काय भाव गेले?
काय बघायचं? तीन हजार ऐंशी.
तीन हजार ऐंशी रुपये. कुठला कांदा आहे? कनकापूरचाच. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले काका? छत्तीसशे एक रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे?
उर्दूळ, उर्दूळ.
उर्दूळ. ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये चोपडा कांदा आहे, एक साईज आहे. काय बघितले दादा?
एक्केचाळीस एक्क्याण्णव.
ठीक, चार हजार एक्क्याण्णव ना?
हा, चार.
कुठला कांदा आहे दादा?
आडगाव रेपाळ.
ठीक. मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आत्ताचे कांदा मार्केट चालू आहे दुपारचे. जवळपास शेतकरी म्हणता येईल आणि थोडे बाजारभाव पण संध्याकाळच्या मार्केटला जवळपास चारशे पाचशे रुपयांनी थोडे डाऊन आहे, अशा शेतकऱ्यांचे आप- म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सरासरी आत्ताचे बाजारभाव. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.